मुंबईतील आझाद मैदान येथे खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक समन्वय संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाचे पूर्णतः अनुपालन करावे अशी शिक्षकांची मागणी आहे. यावेळी शिक्षकांशी संवाद साधला. शासनाकडे शक्तीपीठ महामार्गासाठी कोट्यवधी रुपये आहे, पण शिक्षकांना देण्यासाठी नाही. ही दडपशाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य स्थापन केले होते, पण आज दलालांचे राज्य असल्याचा आरोप केलाय. आज संध्याकाळपर्यंत सरकारने आंदोलकांशी सकारात्मक चर्चा न केल्यास उद्यापासून आपण देखील आंदोलनात सामील होऊ असे सांगितले. आपण स्वतः याबाबत शासनाकडे पाठपुरावा करत असून गरज पडली तर आपण विधान भवनावर मोर्चा काढू असे सांगत राज्य शासनाने शिक्षकांना न्याय द्यावा अशी मागणी केली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदवीधर सेलचे राज्य प्रमुख डॉक्टर नरेंद्र काळे, शिक्षक संघटना मराठवाडा विभागीय प्रमुख प्राध्यापक किरण सोनटक्के, महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिक्षक उपस्थित होते.
मी आणि सामाजिक कार्यकर्ते रोहित पाटील आणि अनेक लोक त्या ठिकाणी चालले, तरी सुद्धा हे सरकार जागे होत नव्हतं, आमच्याकडे दुर्लक्ष करत होतं. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या आंदोलनाकडनं मी शिकलोय. तुम्ही इथं आलात, आलात का नाही आलात? मी भाषण आता करणार नाही, मला माहित नाही इथं टायमिंग बिमिंग काय आहे, पण जोपर्यंत सरकारमधला एखादा नेता मंत्री इथं येत नाही तोपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही. जोपर्यंत तुम्ही इथं बसणार तोपर्यंत हा कार्यकर्ता पण तुमच्या तुमच्या नाही, ही ही गोष्ट योग्य नाही. महाराष्ट्र.